G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथील गावंडे गल्लीतील रस्त्याची दैनावस्था. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील गावंडे गल्लीतील मुख्य रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यासाठी श्रमदानातून ग्रामस्थांनी सुरुवात केली आहे. राजकीयदृष्ट्या व हिंगोली जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकाची म्हणून सर्वत्र प्रसिद्ध असलेल्या ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावंडे गल्लीतील मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची दैनंदिन अवस्था झाली आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून या रस्त्याकडे कोणाचेही लक्ष नाही. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने लहान मुलांसह वृद्ध, महिला, पुरुषांना खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत आहे. गावंडे गल्लीतील ग्रामस्थांनी अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांना रस्त्याविषयी विचारणा केली असता अद्याप कोणाचेही या रस्त्याकडे लक्ष नसल्यामुळे अखेर डोंगरकडा गावातील गावंडे गल्लीतील ग्रामस्थांनी स्वतः श्रमदानातून खड्डे बुजवण्यासाठी सुरुवात केली आहे. डोंगरकडा येथील सुप्रसिद्ध स्वयंभू श्री जटाशंकर देवस्थान आहे. श्रावण मासानिमित्त हजारो भाविक दर्शनासाठी येत आहेत. गावंडे गल्लीतील रस्त्याची दैनावस्था पाहून गावाचे नाव मोठे लक्षण खोटे असल्याचं भाविकांमधून बोललं जात आहे. तरी संबंधितांनी या रस्त्याची दुरुस्ती करून ग्रामस्थांना होणारा त्रास दूर करावा अशी मागणी गावंडे गल्लीतील ग्रामस्थांकडून केल्या जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Kalamnuri तालुक्यातील नंबर दोन ची ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणारी ही डोंगरकडा ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतला लाखो करोडोमध्ये दरवर्षी निधी येत असतो वित्त आयोगाचा, तरी पण या गावातल्या लोकांची दयनीय अवस्था मागील पंचेचाळीस चाळीस वर्षापासून अशीच सारखी आहे. फार मोठ्या अपेक्षेने लोकांनी हे आमचा ग्रामविकास परिवर्तन पॅनल निवडून दिला. पंधरा पैकी नऊ लोक निवडून दिले. लोकांच्या खूप अपेक्षा होत्या. या ठिकाणी लोकांचा हा आक्रोश आहे. आज नाईलाजास्तव सगळ्या थोर मोठ्यांना हातात खोरे घेऊन गावातला मुख्य रस्ता हा दुरुस्त करण्याची वेळ आली. ही का आली? ही याच्यामुळे आली की गावातील जो सरपंच आहे, जे लोकप्रतिनिधी आहेत, या सगळ्यांच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी ही वेळ आलेली आहे. माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही वेळी सावध व्हा. या लोकांची जी दुरावस्था व्हायली, लोकांना या रस्त्यातून चिखलातून पाण्यातून वाटा काढून जावं लागत आहे. हा रस्ता मुख्य रस्ता आहे. गावात जटाशंकर स्वयंभू दैवत आहे. परिसरातून लाखो दरवर्षी लोक या देव-, देवस्थानाला दर्शनाला येत आहेत. जाता जाता म्हणतात, बा, हे डोंगरकडा गावाचं नाव आम्ही खूप ऐकलंय, हे गाव सदन गाव आहे म्हणून आमच्या लक्षात आहे, पण हे काय असं नाल्या मोऱ्यानं आम्हाला जायची वेळ यायली, अशी या लोकांतून भावना व्यक्त आहे. आणि गावातील काही म्हातारे कोतारे वयोवृद्ध शाळेत जाणारे मुलं यांना शाळेत जाता जाता कपडे भरून घरी वापस येऊन त्यांना जावं लागतं. अशी दयनीय अवस्था या रस्त्याची. या गावातल्या सरपंच असतील किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, सगळे ज्याला जबाबदार आहेत. आणि जो कोणी याला जबाबदार आहे त्यांना मला सांगायचं की बाबा तुम्ही लवकरात लवकर हा गावंडे गलीचा मुख्य रस्ता आपण तात्रुक दुरुस्त करावा. तुम्हाला जे काय तांत्रिक अडचणी असतील ते तुम्ही तुमच्या लेवलवर पाहून घ्यावे. सर्वसामान्य माणसाला तुमच्या तांत्रिक अडचणी कळत नाहीत आणि माहीत नाहीत. आपल्याला विनंती आहे, आपण लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा.
मागले पन्नास वर्षे मागले पन्नास वर्षे आमचे असेच गेलेले आहेत. म्हणून आम्ही काय केलं, जे नवीन पिढी आहे त्यांना आम्ही पाच वर्षाकरता निवडून दिलेलं आहे, काहीतरी गावाचा विकास करतील म्हणून. त्यांनी गावाचा विकास काहीच केलेला नाही, उलट आम्हाला कामाला लावले इथं. आम-, आमचा आमचे मुलं काय माहित, बाबा माझी चप्पल तुटली, आठ दिवसाला पंधरा दिवसाला आम्हाला चप्पल घेऊन द्यावं लागायली. हा, शाळेतले लेकरं पडायले तर हे आले ते आले. तर आमचं म्हणणे या यांनी एकच करावं, गावाचा विकास करावा, नाही तर आम्ही आमची तिसरी आघाडी तयार केलेली आहे. आम्ही आमचे पंधरा लोक आम्ही उभे करणार आहोत आणि ते पुन्हा जुन-, जुना एकही मेंबर घेणार नाही. आम्ही फ्रेश पंधरा मेंबर तयार करून आम्ही आमचं पॅनल तयार करायलो. हा हा
हो, देवाला जाणारे लोक शिवा द्यायले, ते खडे बुडाले, पायात काही नाही, चप्पल घालून जात नाही. असे लोक बाया सुना पोरी लेकर शिवा द्यायले. ते काय गाव आहे की काय गावाचा गारवाडा आहे म्हणतात. हे खाणारे लोक तर की न खाणारे लोक होत. जाणून बुजून आमचा हे रस्ता ठेवलेला आहे, याच्यात काहीतरी हे करावं. हो,
ग्रामपंचायत व ग्रामपंचायतचा भोंगळा कारभार असल्यामुळे गावंडे गल्लीचा रस्ता राहिलेला आहे, तरी याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आम्ही लोकवर्गणी करून स्वतः गावंडे गल्लीच्या लोकांनी हे रस्ता दुरुस्त करायला ठरवलेला आहे आणि आता तिसरी आघाडी करून आम्ही स्वतः ग्रामपंचायतीवर लक्ष ठेवणार. आणि याच्या कारभाराला कंटाळून गेले सगळे लोक. सांगून सरकून कोणाची अडचण आहे, कोण अडचण आला नाही असे कारण आम्हाला न सांगता आमचाच रस्ता का राहते गावंडे गल्लीचा तेवढाच, बाकी पुरं गाव चमचम झाले. म्हणायला गेलं की कोणी मेंबर बोलू देना, कोणीच बोलू देना, कोणाला बोलणार कोणाला. उडाउडीचं उतर करून चले पुढी. आणि जटाशंकराचा हाम रस्ता आहे, सगळा पाहुणा रावणा गावातले सगळे लोक आलेले याच रस्त्याने येत असतात. प्रत्येक लोक शिवा देऊन जाते आम्हाला, काय बघायला तुमच्या गावात काय अशी चिखल झालाय म्हणून.
बाया सगळं शिवा द्यायलेत ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.